नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Assaltadaka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी कुकरमध्ये वांग्याची भाजी बनवली आहे. अगदी सिंपल आहे. त्यासाठी मी इथे राई घेतली आहे, जिरं, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 5-6 मिरच्या घेतल्या आणि वांगी घेतली आहे. ती मी आता यांचे देठ काढून कापून ती फोडणीमध्ये टाकणार आहे. आणि थोडासा कढीपत्ता पण घेतला आहे. कढीपत्ता थोडा फ्रेश नव्हता त्यामुळे पाण्यात टाकून ठेवला आहे. कुकर ठेवला आहे मी गॅसवरती आणि त्यामध्ये आता मी 2 चमचे तेल टाकणार आहे. 2 छोटे चमचे तेल टाकायचे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची. वांग्याची भाजीसुद्धा खूप प्रकारे बनवली जाते. ही मी अगदी सिंपल खूपच साधी भाजी बनवली आहे. कांदा टोमॅटो वगैरे टाकूनसुद्धा भाजी बनवतात, त्याचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच अपलोड करेन, पण आज ही छोटीशी क्विक रेसिपी. तेल आता छानपैकी तापलेलं आहे, तर आपण त्यामध्ये मोहरी टाकूया. मी ते अर्धा ते 1 चमचा मोहरी टाकायची आहे. अर्धा चमचा मोहरी टाकले, अर्धा चमचा जिरं, बारीक कापलेला लसूण टाकायचा आहे, मिरच्यासुद्धा बारीक कापून टाकायच्या आणि कढीपत्ता. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिरची लसूण यांना थोडासा रंग बदलेपर्यंत तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं. तुम्हाला जर माझ्या या कुकरमध्ये पटकन बनणाऱ्या भाज्यांच्या रेसिपीज आवडत असतील आणि अशाच अजून नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीजला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता हा मसाला व्यवस्थित परतून झाला आहे, तर त्यामध्ये आता आपण वांगे टाकून घेऊया. मी 6 वांगी घेतली होती, त्यामधले 2 वांगे खराब झालेत, तर मग मी हे 4 वांगी टाकते आहे. वांगी छोटे मोठे मोठे पीस करून टाकले तरी चालतील, कारण की आपल्याला नंतर ते स्मॅश करूनच घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी पाव चमचा हळद टाकते. हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तर टाका. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
वांगी तेलामध्ये छान परतून घ्यायची आहेत पहिले. आणि आता आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे. नेहमीप्रमाणेच अर्ध्या पेल्यापेक्षा सुद्धा अर्धं पाणी. आता आपण यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूया. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. भाजी एकदा व्यवस्थित परतायची आहे आणि आपल्याला याला झाकण लावून मीडियम फ्लेमवरती 3 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. आता माझ्या या कुकरमध्ये मीडियम फ्लेमवर 3 शिट्यांमध्ये भाजी व्यवस्थित शिजते.
आणि आपण कुकरमध्ये जेव्हा भाज्या बनवतो त्यामध्ये पाणी नेहमी प्रमाणातच टाकायचं असतं, नाहीतर भाज्या पानसट बनतात.
3 शिट्या झाल्या आहेत. मी ॲक्च्युली कुकर उघडताना व्हिडिओ ऑन करायला विसरले, त्यामुळे मला ते शूट नाही करता आलं. काही नाही, शिट्या झाल्या, कुकर उघडला की वांग्याच्या फोडी ज्या असतात त्या मोठ्या मोठ्याच असतात, त्या आपण अशा चमच्याने स्मॅश करून घ्यायच्या आहेत आणि ही भाजी सर्व करायला रेडी आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. Thank you.